परंतु बाबासाहेब त्या दिवशी फारच रागावले, नाही करणार, गेली निघून, बंद, नाही करायचं नाटक. 150 कलाकारांची बैठक बोलावली. ते 150 कलाकार म्हणतील की आमच्याच्याने काही जमणार नाही, हा देवकीचा आठवा पुत्र आहे, कंसाला मारणार. Janata Raja.
प्रॅक्टिसचे दिवस कसे होते? जागा निवडणं किंवा लोकांना सगळ्या प्रॅक्टिससाठी बोलावणं, हे सगळं मॅनेजमेंट, ते चॅलेंजेस कसे होते?
1978 ते 1983 म्हटलं चालेल, इथपर्यंत बाबासाहेबांच्या घरीच प्रॅक्टिस चालायची आणि सलग प्रॅक्टिस 84पर्यंत सलग प्रॅक्टिस झाली. टप्प्याटप्प्याने भूमिका तयार करणं सुरू होतं. काही म्हणजे काहीच नाही, डायलॉग म्हणायचे नव्हते, हे सगळ्यात आमची जमेची बाजू होती. ते सगळं रेकॉर्डेड असल्यामुळं फक्त हावभाव करायचे आणि सिंक्रोनायझेशन करायचं आणि त्याप्रमाणे तुमची ॲक्टिव्हिटी आणि तुमच्या चेहऱ्याचे हावभाव, ही आमची प्रॅक्टिसचे, म्हणजे हे आपण आयाम म्हणू की हे आमचे आयाम प्रॅक्टिसचे. त्याच्यानंतर महत्त्वाची भूमिका होती शिवाजी महाराजांची आणि तिथं 3 शिवाजी महाराज आहेत, तर त्यातले मधले शिवाजी महाराज महत्त्वाचे आहेत आणि तरुणपणाचे महत्त्वाचे आहेत. तर तरुण मधल्या शिवाजी महाराजांसाठी त्यावेळेस म्हणजे आमचे सतीश जोशी वगैरे हे असे कॉलेजिएट्स होते, त्याच्यामुळे ते मध्यमेला चालू होते. तिथं मग जो माणूस दिसेल आणि बाबासाहेबांना वाटेल की हा आहे बरं का, हा चला उभे राहा, आणि म्हणून मग ते तालीम त्याची ते करून घ्यायची. मी आपला असायचा, समोरच असायचा, पण तिथं स्क्रिप्ट काहीच नाही आहे. ते वाक्य बोलायचे, ते जे कसं म्हणायचं असतील त्याच्यावरती यांनी हावभाव करायचे आहे. अशी ही तालीम कलाकारांची झालेली होती. प्रवीण शिरोळे त्याची तालीम तर फार उशिरा झाली. ज्यावेळेस सगळं स्क्रिप्ट झालं त्याच्या अगोदर हे सगळे शिवाजी महाराज झाले. नाटक करायची ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस बाबा शिवाजी महाराजांना खरं शिवाजी कोण त्याचा शोध घेतला. संगीत तालमी त्यावेळेस महत्त्वाच्या होत्या, कारण तोपर्यंत रेकॉर्डिंग करायचं म्हणजे त्यांच्या तालीम झाली पाहिजे. तर बाबासाहेब त्या सगळ्यांना, तबलेवाला होता, पेटीवाला होता, त्या आणखी दुसरे कुठले वाद्य होते ते होते, काही ते जी जी म्हणणारे ते लोक होते, असे 7-8 लोक ते म्हणणारे असायचे. ते पण वेळेवर कधीच यायचे नाही. आणि निरनिराळ्या ठिकाणी बाबासाहेब त्यांना घेऊन जायचे. पानशेतला गेलो, तिथंही ग्रुप छोटा आपसा हे सगळे गेलो. थोडासा उत्साह ठेवायला पाहिजे, टिकवायचा कसा तो, कारण बाबा आम्हाला माहिती नाही हे नाटक स्टेजवरती कधी येणार आहे, ते बाबासाहेबांनाच माहिती. पण त्या दृष्टीने तालमी मात्र 78 पासून सुरू. गाणी कर, हे कर, ते कर, ते सगळे ते तबलेवाले पेटीवाले, मग एक दिवस पेटीवाला येत नाही, एक दिवस गायकीवाला येत नाही, एक दिवस तबलेवाला येत नाही. मग बाबासाहेबांची भयंकर चिडचिड, ते वेळेची इतके की बरोबर आले नाही आलं कोणी. मग ते असे प्रश्न विचारायचे, का का काय झालं, तर मग ते आपले काहीतरी कारण सांगायचे. आणि मग ते असा तो गोंधळ आमचा चालायचा, बराच चालायचा. म्हणजे त्याच्यावरनं खूप वाचायचं. म्हणजे नाटकाच्या ह्याच्यात म्हणून, नाटकाच्या ह्याच्यात म्हणजे नाटक स्टेजवरती आलेलं फार चांगलं दिसते ते, पण स्टेजवरती येताना आतमध्ये काय झालेलं असते ते जे नाटक बसवतात त्यांना काम करतात त्यांनाच माहिती असते. त्याचे अनुभव फार बिटर असतात. चित्रा स्टुडिओ म्हणून मुंबईला आहे, त्या स्टुडिओमध्ये याचं फायनल रेकॉर्डिंग झालं. सुरुवातीचं रेकॉर्डिंग हे लोणकर स्टुडिओमध्ये झालं. ते जवळजवळ म्हणजे आम्ही संध्याकाळी 7ला जायचो तर सकाळी 3 वाजेपर्यंत रेकॉर्डिंग चालायचं. ते म्हणजे त्याचं डायलॉगचंही पण होतं आणि गाण्याचं पण होतं. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जवळजवळ 6 वर्ष तालमी केल्यात. अशा त्या अशाच चालायच्या. भयंकर चिडले एकदा तर इतके चिडले, तारीख जाहीर झालेली आहे आणि जोरात तालमी सुरू आहे आणि लोक चिंचवडवरून यायचे, तळेगाववरून यायचे, फॅक्टरीमध्ये काम करणारे आहे, 10-10 तास काम करतायत, काही न खाता पिता, आणि इथं काही मिळणार नाही आहे. मिळाला तर चहा मिळाला तर मिळाला, नाही तर नाही मिळाला. सगळं आपण राष्ट्रासाठीच काम करतोय ना, मग चहा कशाला पाहिजे काय? म्हणजे आपल्या डोक्यातल्या अशा कल्पना, पण ते येऊन कामं करायचीत लगेच. 6 वाजताची वेळ, आता 6 वाजताची वेळ म्हटल्यानंतर तो कलाकार तिथून येणं किती अवघड आहे तळेगाववरनं. आणि झालं सगळं, तारीख बिरीख असं ठरलं सगळं आणि तालमी आता होणार असं आम्हाला वाटायला लागलं. पहिल्यांदा आम्ही सगळे जण शिथिल झालो, नंतर खूप वर्ष तालमी केल्यात. तर आमच्या मनामध्ये असं बाबासाहेबांनी तालमीसाठी बोलावलं म्हणलं की आम्ही जे 5-6 लोक होतो, मी, संजय पुरंदरे हे आणि असे दोघं तिघं जण, की ते आम्हाला दिसले की लगेच तालमीला घेऊन जायचे. तर मग आम्ही कंटाळलो की काय होत नाही आणि काही नाही, कुठं तालमीला जायचं. तो संजयराव म्हणाले की सतीश म्हणाला की दिवाकररावला सांग, संजयरावला म्हणा इकडे येऊन जा, तुम्ही दोघंही इकडे या. तर ते खालूनच मला हाक मारायचे, ते म्हणायचे का कसं आहे, तर ते म्हणायचे ओ आता नको हा. म्हणजे इतकं तो सहजपणाने आमचं ते कंटाळा झाला होता. शेवटी शेवटी काय होणार नाही काय नाही, उगीचच काय आपलं नुसत्याच तालमी सुरू आहे. म्हणून मी त्याला जे नाव दिलेलं आहे ना, माझा लेख आहे त्याच्यावर, Ajanma Janmasi Ala. वाटतच नव्हतं हे येणार आहे असं. आता सगळ्यांनी सोडून दिलेल्या होत्या, म्हणजे शिवाजी महाराज पण थकले होते. त्यामुळे ओ कधी येणार आहे, किती दिवस तालमी चालल्यात आपल्या, हेच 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 आले की तेच आपलं घ्यायचं, आपलं ते ताट आणि वाजवायचा डफ. तर पण हे किती दिवस, पण आम्हाला नाही म्हणता येत नव्हतं. पण शेवटी एक दिवस असा त्याचा किऑस झाला की रंगात तालमी आलेले आहेत आणि आता होणार आहे, 84 साल उजाडलेलं आहे, चांगलं बसलेलं आहे सगळं नाटक, आता 100% होणार. आणि असं होत असताना एक दिवस प्रसंग घडला, बिटर आहे, परंतु बाबासाहेब त्या दिवशी फारच रागावले, नाही करणार म्हणाले, कारण लोक वेळेवर नाही आले.
गेली निघून, बंद, नाही करायचं नाटक. हे फ्लेक्झिबिलिटी म्हणजे त्याच्यामधली जी की आता एवढे 150 कलाकार, एवढे लोक येतात, लहान पोरापासून ते म्हाताऱ्यांपर्यंत सगळे येतात आणि बाबासाहेब एकदम निघून गेले. कोण बोलणार, कोण विचारणार? थांबलेत सगळे. प्रेम होतं बाबासाहेबांवरती माझं आणि त्यांचा माझ्यावरती विश्वास होता. आणि मी बाबासाहेबांशी बोललो, बोलत नाही मी हे कधी, पण बाबासाहेबांशी नाही, बाबासाहेब नाटक बंद करून नाही चालणार. 8 वर्ष आपण याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, कलाकार आहेत सगळे, दुरून येत आहेत, असं करून नाही चालणार आपल्याला. त्यामुळे बाकीचे ट्रस्टी म्हणून कोण करणार, करेल म्हटलं मी. 150 कलाकारांची बैठक बोलावली. मी म्हटलं बाबासाहेब ते 150 कलाकार म्हणतील की आमच्याच्याने काही जमणार नाही. तर बाबासाहेब म्हणाले की ते काय 6-6.5 लाख रुपये खर्च झाले ते मी देऊन टाकेल. तर मी म्हटलं ते तुम्ही देण्याची काही जरूर नाही आहे, कारण कलाकारांनी हे ठरवले की ते येणार नाहीत, काही येणार नाही. बाबासाहेब ठीक. आणि मग तालमीला सुरुवात झाली. मग आम्ही सांगितलं की बाबासाहेब पहिले तारीख तुम्ही डिक्लेअर करा की ह्या तारखेला आपण करा. 14 एप्रिल 1985 ही तारीख डिक्लेअर केली. 84 सालीच डिसेंबरमध्ये, 83 डिसेंबरमध्ये तारीख 1985ला पहिला प्रयोग हा रेणुका स्वरूपच्या शाळेमध्ये भव्य प्रमाणावरती पहिला प्रयोग झाला. आणि अशा रीतीनं बाबासाहेबांचं हे तिसरं स्वप्न होतं, ते आपण साकार केलं. Janata Raja याच्यावरती अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या. त्याच्यानंतर शंकरराव अभ्यंकर ते याचा फार मोठा सहभाग त्या फॅमिलीचा होता सगळ्या. तर ते म्हणाले की Janata Raja हे बाबासाहेबांनी घेतलेलं व्रत होतं आणि त्याचं प्रकटीकरण त्या व्रताची सांगता होती. आणि अशा रीतीनं 14 एप्रिल 1985ला Janata Raja Ajanma Janmasi आला. हा देवकीचा 8वा पुत्र आहे, कंसाला मारणारच आणि पुढे जाणारच आणि जगविख्यात हे नाटक होईल ह्या विश्वासाने जाणता राजाचा आम्ही पहिला प्रयोग केला.